नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्हा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा विद्यार्थी मित्रांनो. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमृद्धीचं आणि समाधानाचं जावो, त्याचबरोबर तुम्ही इच्छिलेल्या यशाच्या जवळ आणि इच्छिलेलं यश तुम्हाला या नवीन वर्षात प्राप्त हो अशी मी आशा करते आणि आजच्या लेक्चरला सुरुवात करते. बघा, आज आहे 1 जानेवारी 2021. तर 1 जानेवारीशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट करंट अफेअर्स आहेत त्या आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. भारतात सर्वप्रथम स्वयंचलित ड्रायव्हरलेस ट्रेनचे सेवेचं उद्घाटन कोठे केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. बघा, नुकताच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे के वीरमणी. बघा, के वीरमणी यांना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. बघा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तर्कवादी किंवा ज्यालाच आपण रॅशनलिस्ट म्हणतो असे व्यक्तिमत्व होते आणि यांच्या स्मृतीनिमित्त हा जो डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार आहे तो देण्यात येतो. या पुरस्काराबद्दल जर बघायचं झालं तर या पुरस्काराचं स्वरूप बघा, 1 लाख रुपये, त्याचबरोबर प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे आणि यावर्षीचा हा जो पुरस्कार आहे तो के वीरमणी यांना देण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे पुरस्काराशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, रतन टाटा. रतन टाटा यांना IACC म्हणजेच इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सद्वारे लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, रस्किन बॉन्ड, प्रसिद्ध लेखक आहेत रस्किन बॉन्ड, ज्यांना टाटा लिटरेचरद्वारे लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि यांचं अलीकडेच यांनी एक बुक लिहिलेलं आहे ज्याचं नाव आहे how to become a writer. त्याच्यानंतर बघा, लास्ट ऑप्शन आहे, इम्पॉर्टंट नाव आहे हे, इम्पॉर्टंट आहे, याला स्टार मार्क करून ठेवा, कारण रणजित सिंग दिसाले जे आहेत त्यांना या वर्षीचा ग्लोबल टीचर अवॉर्ड मिळालेला आहे. 2020चा ग्लोबल टीचर अवॉर्ड जो आहे तो रणजित सिंग दिसाले यांना मिळालेला आहे आणि हे महाराष्ट्राला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. यांचं नाव इम्पॉर्टंट आहे, नोट डाऊन करून घ्या.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या राज्यात जातीचे स्टिकर असलेल्या वाहनांच्या मालकांच्या विरोधात दंडात्मक कारवाई केली जाईल असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, उत्तर प्रदेश. बघा, उत्तर प्रदेशमध्ये काय करण्यात येणार आहे, जे कोणी वाहनांचे मालक आहेत त्यांच्या गाडीवरती जर जातीचं स्टिकर दिसलं किंवा जातीसूचक शब्द दिसले तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल. बऱ्याच वेळेला बघा गाड्यांवरती जाट किंवा रजपूत किंवा जातीसूचक शब्द लिहिलेले जातात. तर असं जर इथून पुढे दिसलं उत्तर प्रदेशमधील कोणत्याही वाहनांवरती तर त्याच्या मालकांवरती दंडात्मक कारवाई केली जाणार आहे असं उत्तर प्रदेश सरकारनं सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, उत्तर प्रदेशमध्ये ही दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे आणि हे आहे मॅपमध्ये उत्तर प्रदेश, ज्याच्या शेजारील राज्य बघा उत्तराखंड आहे, हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर हरियाणा, इकडे छोटं दिसतंय ते दिल्ली आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहार वरती नेपाळ या देशाची सीमा लागलेली आहे. बघा, उत्तर प्रदेशला जो राज्याचा दर्जा मिळाला आहे तो मिळाला 1950ला. तर राजधानी लखनौ ही आहे. बघा, राज्यपाल आहेत श्री आनंदीबेन पटेल, ज्या मध्य प्रदेशच्या देखील राज्यपाल आहेत. मुख्यमंत्री आहेत श्री योगी आदित्यनाथ. तर अलाहाबादचं नामकरण प्रयागराज असं करण्यात आलेलं आहे. विधानसभेमध्ये 403 तर विधान परिषदेमध्ये 100 मेंबर्स आहेत. आणि उत्तर प्रदेश हे द्विगृही सभागृह असणारं राज्य आहे भारतामधील. तर अशी भारतामध्ये 6 राज्य आहेत. तर उत्तर प्रदेशबरोबरच बिहार, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ही बाकीची 5 राज्य आहेत ती द्विगृही सभागृह असणारी राज्य आहेत. बघा, लोकसभेमध्ये 80 तर राज्यसभेमध्ये 31 मेंबर्स आहेत. अभयारण्य बघायची झाली तर बखिरा अभयारण्य, राष्ट्रीय चंबळ अभयारण्य, चंद्रप्रभा, हस्तिनापूर, कैमूर आणि ओखला ही काही महत्त्वाची अभयारण्य आहेत उत्तर प्रदेशमधली. त्याच्यानंतर बघा, व्याघ्र प्रकल्प, दुधवा व्याघ्र प्रकल्प आणि पिलीभीत व्याघ्र प्रकल्प. बघा, पिलीभीत व्याघ्र प्रकल्प इम्पॉर्टंट आहे कारण पिलीभीत व्याघ्र प्रकल्पाला वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी T×2 या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, प्रमुख नद्या बघायच्या झाल्या तर गंगा, यमुना, सरस्वती, शरयू, बेटवा आणि घागरा हे तिथल्या प्रमुख नद्या आहेत. तर पर्यटन स्थळ बघा, ताजमहाल आणि आग्रा. प्राचीन तीर्थस्थळांबद्दल जर बोलायचं झालं तर वाराणसी, अयोध्या, विंध्याचल, चित्रकूट, प्रयागराज, मथुरा, वृंदावन, फतेपूर सिक्री, सारनाथ, कुशीनगर, आग्रा, लखनौ आणि झाशी ही महत्त्वाची प्राचीन तीर्थस्थळं आहेत उत्तर प्रदेशमध्ये. तर बघा, करंट अपडेट महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत, नोट डाऊन करून घ्या.
बघा, मंडुआडीह रेल्वे स्टेशनचं नामकरण बनारस रेल्वे स्थानक केलेलं आहे. त्याचबरोबर नवगड रेल्वे स्थानकाचं नाव सिद्धार्थनगर रेल्वे स्टेशन असं ठेवण्यात आलेलं आहे. बघा, विशेष दलाने प्रवासी राहत मित्र ॲप चालू केलेला आहे. तर आयुष कवच ॲप देखील लॉन्च करण्यात आलेला आहे उत्तर प्रदेशमध्ये. जर तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला गेला की मनरेगा अंतर्गत सर्वाधिक रोजगार देणारं राज्य कोणतं आहे, तर ते आहे उत्तर प्रदेश विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा, चारबाग रेल्वे स्टेशन आहे. या चारबाग रेल्वे स्टेशनमध्ये भारतातील सर्वात पहिलं हेल्थ ATM सुरू करण्यात आलेलं आहे. तर उत्तर प्रदेशमध्येच सहारनपूर नावाचा एक जिल्हा आहे किंवा शहर आहे, ज्या ठिकाणी भारतातील पहिलं मास्क ATM launch करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, बरेच वेळेला उत्तर प्रदेशच्या लोकनृत्याबद्दल विचारलं जातं परीक्षेला. तर लोकनृत्य कोणतं आहे बघा, रासलीला आणि चारकुल आणि नौटंकी ही महत्त्वाची लोकनृत्य आहेत उत्तर प्रदेशमधली. त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये कानपूर शहर आहे, इम्पॉर्टंट आहे कानपूर शहर, कारण अलीकडेच भारतातील सर्वात मोठं लेदर पार्क जे आहे ते या कानपूरमध्ये उभारण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या शहरात भारतातील सर्वात उंचावरील हवामान केंद्र उघडण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, लेह. बघा, लेहमध्ये भारतातील सर्वात उंचावरील हवामान केंद्र किंवा ज्यालाच आपण मेटरोलॉजिकल सेंटर असं म्हणतो ते उभारण्यात येणार आहे किंवा ते उभारलं गेलेलं आहे. आणि सर्वात उंच म्हणजे त्याची उंची बघा 3500 मीटर इतक्या उंचीवरती हे हवामान केंद्र जे आहे ते उघडण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, हे जे मेटरोलॉजिकल सेंटर आहे ते कारगिल दासपासून लडाखच्या जवळपास 10 विविध क्षेत्रांवरती हवामानाचा जो काही अंदाज आहे तो वर्तवणार आहे किंवा हवामानावरती लक्ष देणार आहे. आता बघा, इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर हैदराबाद दिलेला आहे. हैदराबादमध्ये बघा जगातील सर्वात मोठं मेडिटेशन सेंटर उभारण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा जवळपास 1 लाख लोकांना निःशुल्क ट्रेनिंग देण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर नालंदा आहे ऑप्शनमध्ये. बघा, नालंदामध्ये पूर्वोत्तर भारताचं पहिलं ग्लास ब्रिज बांधण्यात येत आहे. तर नवी दिल्ली बघा, नवी दिल्लीमध्ये भारतातील पहिलं प्लाझ्मा बँक ओपन करण्यात आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरती जे विद्यार्थी करतात त्यांच्यासाठी पोलीस भरतीची सराव चाचणी किंवा टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, ज्याच्यातले 4 लेक्चर आपण कंडक्ट केलेले आहेत आणि त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर एका विद्यार्थी मित्रांना त्या लिंक सापडत नाही आहेत असं सांगितलेलं आहे. जर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकशी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील ते चेकआउट करू शकता.
तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अलीकडे भारतातील सर्वोत्कृष्ट महानगरपालिका कोणती बनली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, विशाखापट्टणम महानगरपालिका. बघा, विशाखापट्टणम महानगरपालिका जी आहे ती भारतातील सर्वोत्कृष्ट महानगरपालिका बनलेली आहे. आता इथे विशाखापट्टणमशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बघा, विशाखापट्टणमशी रिलेटेड आणखीन एक महत्त्वाचा करंट अपडेट आहे. अलीकडेच विशाखापट्टणममध्ये विशाखापट्टणम रेल्वे स्टेशन जे आहे तिथे भारतातील पहिलं फन झोन ओपन करण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वाची करंट अपडेट आहे जी तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर अदर महानगरपालिका इथे दिलेल्या आहेत किंवा ऑप्शन सेट केलेले आहेत, त्यांच्याबद्दल जर बघायचं झालं तर बघा, डेहराडून महानगरपालिका दिलेली आहे, उत्तराखंडमध्ये आहे डेहराडून. आणि स्वच्छतेसाठी किंवा स्वच्छतेचा विचार करून या डेहराडून महानगरपालिकेनं काय केलेलं होतं, प्लास्टिक लाव मास्क ले जाव ही योजना राबवलेली होती. त्याच्यानंतर दिलं इथे तिरुअनंतपुरम महानगरपालिका. बघा, आपण या तिरुअनंतपुरम महापालिका जी आहे तिच्याबद्दल ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं. आर्य राजेंद्रन या सर्वात तरुण महापौर बनलेल्या आहेत, तिरुअनंतपुरममधल्याच आहेत त्या, आणि या केवळ 21 वर्षाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इंदोर महानगरपालिका. इंदोर महानगरपालिकेमध्ये PPL चालू करण्यात आलेला आहे, ज्यालाच आपण प्लास्टिक प्रीमियर लीग असं म्हणतो. स्वच्छतेचा लक्षात घेऊन किंवा स्वच्छता लक्षात घेऊन हे प्लास्टिक प्रीमियर लीग जे आहे ते इंदोर महानगरपालिकेने सुरू केलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच भारतातील प्रथम स्वदेशी निमोनिया लस न्यूमोसिल कोणी लॉन्च केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, डॉक्टर हर्षवर्धन यांनी काय केलेलं आहे, भारतातील प्रथम स्वदेशी निमोनिया लसचं लॉन्चिंग केलेलं आहे. डॉक्टर हर्षवर्धन जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते सध्याचे स्वास्थ्यमंत्री आहेत. यांचं नाव एवढं इम्पॉर्टंट नाही आहे या क्वेश्चनशी रिलेटेड. तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय आहे, हे भारतातील पहिलं स्वदेशी निमोनियाची लस, तिचं नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे, न्यूमोसिल हे नाव इम्पॉर्टंट आहे जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. बघा, या लसीबद्दल जर बघायचं झालं तर ही लस जी आहे ती न्यूमोकोकस बॅक्टेरियापासून संरक्षण करणारी आहे. न्यूमोकोकस बॅक्टेरिया हा निमोनियाशी रिलेटेड आहे किंवा निमोनियाचं नेमकं कारण आहे न्यूमोकोकस बॅक्टेरिया, आणि याच्यापासून ही लस जी आहे ती बचाव करणार आहे. बघा, जगभरातील 5 वर्षापेक्षा कमी वयाची जी काही मुलं आहेत ज्यांचा मृत्यू होतो, ह्या मृत्यूच्या पाठीमागचं जर सर्वात मोठं कारण बघायचं झालं तर ते आहे निमोनिया, आणि या लसीमुळे ते कारण कुठेतरी कमी होणार आहे. त्याच्यानंतर बघा, ही जी लस आहे ती पुण्याच्या सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने बनवलेली आहे, बिल अँड मिलिंडा गेट्स फाउंडेशनच्या मदतीनं.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुजरातच्या कोणत्या शहरात एम्सची पायाभरणी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, राजकोट. बघा, राजकोट या शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काय केलेलं आहे, एम्सची पायाभरणी केलेली आहे आणि याचं उद्घाटन जे आहे ते 31 डिसेंबरला करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे जे हॉस्पिटल आहे एम्स जे आहे ते 201 एकर एवढ्या जमिनीत बनवण्यात येत आहे आणि 1195 करोड हे इतका खर्च आलेला आहे हे हॉस्पिटल बनवण्यासाठी. तर याची क्षमता बघा 750 बेडची याची क्षमता आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले, हे सगळे गुजरातमधीलच शहरं आहेत, तर यांच्याशी रिलेटेड करंट अपडेट बघायचे झाला तर बघा अहमदाबादमधील रिव्हर फ्रंटवरती बघा सी प्लेनची सुरुवात करण्यात आलेली आहे. भारतातील पहिलं सी प्लेन इथून सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा नर्मदापुरम दिलेलं आहे, नर्मदापुरममध्ये केवडिया कॉलनी आहे आणि या केवडिया कॉलनीमध्येच स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. त्याच्यानंतर अलीकडेच पंतप्रधान मोदींनी काय केलेलं होतं, इथे आरोग्य वन त्याचबरोबर एकता मॉलचं उद्घाटन देखील केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं लोथल दिलेलं आहे. तर बघा भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय जे आहे ते या लोथलमध्ये ओपन करण्यात आलेलं आहे. तर गुजरातमधीलच एक महिसागर जिल्हा आहे, या महिसागरमध्ये भारतातील पहिलं डायनासॉर पार्क ओपन करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर गुजरातशी रिलेटेड एवढ्या महत्त्वाच्या करंट अपडेट आहेत ज्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली लेक्चर्समध्ये आपण जेवढा काही स्टडीशी रिलेटेड पार्ट बघतोय, जेवढा काही GSचा पोर्शन बघतोय किंवा तुमच्या स्टडीशी रिलेटेड जेवढा काही करंट इश्यू डिस्कस करतोय, जर त्या तुम्हाला युजफुल वाटत असतील, तुमच्या स्टडीमध्ये जर त्याचा यूज होत असेल किंवा तुम्हाला त्याचा बेनिफिट होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या एक दोन अभ्यासू मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल आणि मला देखील त्यांच्यापर्यंत पोचता येईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नुकत्याच BWF म्हणजेच बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने कोणत्या देशातील बॅडमिंटनपटू निकिता खाकिमोवर 5 वर्षांसाठी बंदी घातली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने रशियाच्या खेळाडू आहेत निकिता खाकिमो यांच्यावरती 5 वर्षांसाठी बंदी घातलेली आहे. आता ही बंदी का घातलेली आहे बघा, सट्टेबाजी आणि छेडछाडीच्या आरोपासाठी ह्यांच्यावरती जी आहे ती 5 वर्षांसाठी बंदी घातलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनबद्दल बघायचं झालं तर त्याची स्थापना झालेली होती 1934ला, तर हेडक्वार्टर आहे क्वालालंपूर मलेशियामध्ये. त्याच्यानंतर BWFबद्दल जर महत्त्वाची गोष्ट बघायची झाली तर तुम्हाला जर परीक्षेला विचारलं की BWFमध्ये पहिलं गोल्ड जिंकणारी भारतीय कोण आहे तर त्या आहेत PV Sindhu. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे जो तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील पहिल्या इलेक्ट्रिक कार उत्पादकाचे नुकतेच निधन झाले, त्याचे नाव काय होते असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, डॉक्टर मैनी. बघा, डॉक्टर मैनी जे आहेत ते जगातील पहिल्या इलेक्ट्रिक कारचे उत्पादक आहेत. यांनी पहिले इको फ्रेंडली कार बनवलेली होती आणि हिचं नाव जे आहे ते त्यांच्या पत्नी रेवा यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे निधनाशी रिलेटेड वार्ता आलेली आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, FC Kohli किंवा ज्यांनाच आपण फकीरचंद कोहली म्हणतो, हे IT उद्योगाचे जनक मानले जातात आणि यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर धरमपाल गुलाटी, बघा हे MDHचे मालक किंवा ज्यांनाच मसाल्यांचे राजा म्हणतो, ह्यांचं देखील निधन झालेलं आहे. तर सुनील कोठारी, बघा सुनील कोठारी यांना पद्मश्री अवॉर्डने देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि हे नृत्य इतिहासकार होते, ज्यांचं देखील अलीकडेच निधन झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. कोणत्या देशाने अलीकडेच चंद्रावर प्रथम अणुभट्टी स्थापित करण्याची योजना आखली आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, अमेरिका. बघा, अमेरिकाने 2026 पर्यंत चंद्रावर प्रथम अणुभट्टी स्थापित करण्याची योजना आखलेली आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपलं आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड तुम्हाला काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.